रेणुका मंदिर वास्तुशांती आणि जमदग्नी ऋषी प्राणप्रतिष्ठान सोहळा उत्साहात संपन्न.
निपाणी तालुक्यातील भोज गावचे ग्रामदैवत माता रेणुकादेवी मंदिराचा जीर्णोद्धार वास्तुशांती सोहळा आणि जमदग्नी ऋषींच्या मूर्तीसहित प्राणप्रतिष्ठान सोहळा ग्रामस्थ भाविक भक्तांच्या उपस्थितीमध्ये मंगलमय वातावरणामध्ये पार पडला. निपाणी येथील समाधी मठाचे स्वामी श्री प्राणलिंग महास्वामीजी यांच्या मंगल हस्ते जमदग्नी ऋषींच्या मूर्तीला अभिषेक पूजा करण्यात आली. तसेच जोशी महाराज यांच्या शुभ हस्ते मंत्रपठण आणि पूजा विधी मांडण्यात आली. तसेच मंदिराच्या पुजारींच्या शुभ हस्ते होम हवन पूजाविधी पार पाडण्यात आल्या. या दिवशी महिला भक्तगणांकडून आणण्यात आलेल्या जलकलशाची वाजत गाजत मिरवणुकीसह मंदिरामध्ये स्वागत करण्यात आले. तसेच जमदग्नी ऋषींच्या मूर्तीला दूध, पंचामृत, जल तसेच विविध प्रकारचे अभिषेक घालण्यात आले. तसेच पूजासहित मंदिरामध्ये जमदग्नी ऋषींच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली. सोहळ्याप्रसंगी उपस्थित भक्तगण आणि श्री रेणुका मंदिर जीर्णोद्धार कमिटीचे सर्व सदस्य आणि सेवेकरी यांच्या शुभहस्ते गुरुस्थानी लाभलेल्या श्री प्राणलिंग महास्वामीजी यांना शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच उपस्थित सर्वांनी स्वामीजींचे दर्शन घेऊन हात जोडले आणि त्यांचा आशीर्वाद घेतला.
या दिवशी आयोजित करण्यात आलेल्या महाप्रसादाचा हजारो भक्तांनी लाभ घेतला. यावेळी असंख्य ग्रामस्थ भक्तगण, मंदिराचे पुजारी, श्री रेणुका मंदिर जीर्णोद्धार कमिटीचे सर्व सदस्य आणि सेवेकरी, गावकरी, महिला वर्ग, बालवर्ग, युवावर्ग आणि मान्यवर उपस्थित होते. समाजकार्य न्यूजसाठी भोजहून संपादक संदीप कुरुंदवाडे.